Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट स्कूलचे माजी विद्यार्थी आणि अहमदाबाद येथील अंकुर इंडस्ट्रीजच्या संयुक्त विद्यमाने एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी मातीने बनलेल्या जलपात्रांचे वाटप करण्यात आले. रखरखत्या उन्हात पक्ष्यांना पाण्याची गरज लक्षात घेता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी हा पुढाकार घेतला. या जलपात्रांचे वाटप चार हुतात्मा चौक येथे करण्यात आले. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांनीही पाठिंबा दर्शवला आणि पक्ष्यांच्या संरक्षणासाठी अशा छोट्या पण महत्त्वपूर्ण प्रयत्नांचे कौतुक केले. याप्रसंगी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख, देवेंद्र कोठे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक Arvind Mane, doctor Nitin Baldwa, little flower convent स्कूलचे प्रिन्सिपॉल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती जितेंद्र होरा, त्यांचे सहकारी मित्र द्वारका उपलप आणि रमेश रापेल्ली यांनी दिली. या उपक्रमाअंतर्गत आज रोजी एक हजार मातीने बनलेले जलपात्र नागरिकांना मोफत वाटण्यात आले आणि त्यांना सांगण्यात आले की या जलपात्रांमध्ये पाणी पिण्यासाठी जेव्हा पक्षी येतील तेव्हा त्यांचे एक छायाचित्र किंवा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढून आम्हाला पाठवावे. यामध्ये उत्कृष्ट फोटोला आणि व्हिडिओला बक्षीस देण्यात येईल. याचा उद्देश असा की जलपात्र घेऊन गेलेले सर्व नागरिक याचा उपयोग पक्ष्यांना पाणी पिण्यासाठीच करतील.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र वोरा आहे आणि आम्ही L F C eighty eight बॅचचे माजी विद्यार्थी, अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे एकत्र बसून काही विचार केला, काही प्रोग्राम करायचं, तर पक्षासाठी पाणपोईचा प कार्यक्रम केला. आजच्या तारखेला पाच एप्रिल दोन हजार पंचवीसचं कार्यक्रम होतं. सकाळी उद्घाटन झालं. प्रणितीताई शिंदे आपले खासदार, त्यांनी स्वतः आले, त्यांनी देखील या उपक्रमाचं कौतुक केलं. सुभाषबापू देशमुख आलते, त्यांनी देखील चांगलं प्रोजेक्ट आहे असं आम्हाला शुभेच्छा दिल्यात. एस पी कुलकर्णी साहेब आलते, त्यांनी देखील खूप खूप आमचं कौतुक केलं आणि हे लोकांचं चांगलं प्रतिसाद प्रतिसाद मिळालं. हे एक अनोखा उपक्रम आम्ही केलेला आहे. नाही, आता आम्ही तर तिथं मी गुजरातमध्ये वीस वर्षापासून करतो, पण इथं सोलापूरात आम्ही पहिल्यांदाच केलं आहे आणि आम्हाला जबरदस्त प्रतिसाद मिळाला आहे. पाच हजारचं आमचं टार्गेट आहे, पण आता एक हजारचं लॉट पहिला घेतलं आहे आणि यामध्ये मीडियाने आम्हाला भयंकर साथ दिली. हे अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा हात होतं. मी आपल्या सगळ्यांचं खूप आभारी आहे. सोलापूरकरांनी चांगलं प्रतिसाद दिलं आहे, त्यांचं देखील अभिनंदन करतो आणि विनंती करतो, पाणी पक्षासाठी ठेवा आणि पक्षी पाण्यासाठी भटकत आहे ते भटकायचं बंद होईल आणि सगळ्यांचं कल्याण होईल.